नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या सेटवरील वीकेंडच्या वारचे शूट आता पूर्ण झालेले असून आता एक नवीन अपडेट आपल्या समोर येत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बिग बॉस यांनी शिक्षा म्हणून बीबी करन्सी काढून घेतली होती, ती आता परत दिलेली आहे. ती कोणाकडे दिली आहे ते आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर बिग बॉसनी बिग बॉसच्या घरात प्रवेश करताना सर्व सदस्यांना बीबी करन्सी दिली होती आणि ही बीबी करन्सी वापरूनच घरातील सर्व सोयी सुविधा कंटेस्टंट्सला विकत घेता येणार होत्या, ज्यामध्ये भाज्या, धान्य, गॅस, लिव्हिंग एरियाचा सोफा, बेड, वॉशरूम आदी सुविधांचा समावेश होता. परंतु घरातील सदस्यांनी खूप सारे नियम भंग केल्यामुळे बिग बॉस यांनी बीबी करन्सी परत काढून घेतली होती. तसेच जो कोणी बेडचा वापर करेल त्याला पण शिक्षा सुनावली होती आणि म्हणूनच बीबी करन्सी काढून घेण्यात आली होती. अशातच आता बिग बॉस यांनी ती बीबी करन्सी aarya jadhav हिच्याकडे दिली असून तिला ती घरामध्ये योग्य ठिकाणी लपवून ठेवण्यास सांगितली आहे आणि हे अरबाज आणि vaibhav chavan यांना कळाले असून ते ती बीबी करन्सी शोधत आहेत आणि ती बीबी करन्सी त्यांना चोरी करायची आहे. या सगळ्यावरती तुमचं काय मत आहे ते आम्हाला सांगा. सूत्रांच्या माहितीनुसार हा बिग बॉस यांनी दिलेला एक टास्क देखील असू शकतो. याबाबत अधिक माहिती मिळाल्यास आम्ही आमच्या व्हिडिओद्वारे नक्कीच सांगू. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.